प्रत्येक महिलेनं amruta fadnavis यांना रोल मॉडेल मानलं पाहिजे. तसंच महिलांनी स्वतःची उंची स्वतः ठरवली पाहिजे. महिला या मोठा बदल घडवू शकतात, ज्याप्रमाणे Devendra fadnavis यांच्या पत्नी amruta fadnavis या आहेत. भाजपचे कट्टर विरोधक असलेल्या मराठा सेवा संघाचे अध्यक्ष Purushottam Khedekar यांनी बुलढाण्यातील एका कार्यक्रमात चक्क Maharashtra चे उपमुख्यमंत्री Devendra fadnavis यांच्या पत्नी म्हणजेच amruta fadnavis यांच्याबद्दल हे उद्गार काढले आणि Maharashtra ला आश्चर्याचा धक्काच बसला. ज्या amruta fadnavis वेगवेगळ्या कारणांमुळे सोशल मीडियावर सतत ट्रोल होत असतात, त्यांच्याबद्दल त्यांचेच एक विरोधक असलेले मराठा समाजाचे नेते Purushottam Khedekar यांनी असे गौरवोद्गार कसे काय काढले? पण खेडेकर यांच्या या वक्तव्याचा व्यवस्थित अर्थ लावला तर त्यात किती खोल, गंभीर आणि महिला सक्षमीकरणाचा महत्त्वाचा विचार आहे हे लगेचच लक्षात येऊ शकेल. खेडेकर पुढे म्हणतात की ब्राह्मण महिलांनी ज्याप्रमाणे अन्याय, अत्याचार झुगारून दिले, त्याचप्रमाणे प्रत्येक महिलांनी स्वतःची उंची स्वतः ठरवली पाहिजे. महिला या मोठा बदल घडवू शकतात, ज्याप्रमाणे Devendra fadnavis यांच्या पत्नी amruta fadnavis या आहेत. Devendra fadnavis यांना केस कापायलाही जायचं असेल तर ते त्यांना विचारून जातात. त्याचप्रमाणे महिलांनी आपलं अस्तित्व टिकवून ठेवलं पाहिजे. त्यामुळे मी तर म्हणेल की प्रत्येक महिलेने amruta fadnavis यांना रोल मॉडेल मानलं पाहिजे. तर खेडेकर असं का म्हणाले आणि खरंच Devendra fadnavis आणि amruta fadnavis यांचं नातं आदर्श घेण्याजोगं आहे का, हेच आज आपण बघणार आहोत. नमस्कार, मी संयम, स्वागत करतो तुमचं Baimanus. राज्याच्या राजकारणावर सध्या उपमुख्यमंत्री Devendra fadnavis यांचा मोठा दबदबा आहे. त्यांनी आपल्या चाणाक्ष बुद्धीने राज्याचं राजकारण पूर्णतः बदललेलं आहे. पण याच देवेंद्र फडणवीसांवर त्यांच्या बायकोचा म्हणजेच amruta fadnavis यांचा वचक आहे. याबाबतची आजपर्यंत केवळ माहिती होती, परंतु आता त्यांचे विरोधकही हे मान्य करायला लागले आहेत. हे खेडेकरांच्या वक्तव्यामुळे स्पष्ट होत आहे. Devendra fadnavis आणि amruta fadnavis ही अशी जोडी आहे जे कायम भक्कमपणे एकमेकांना पाठिंबा देतात. amruta fadnavis या बिनधास्तपणे वक्तव्य करतात, पण देवेंद्र यांनी कधीही त्यांना चुकीचं ठरवलेलं नाहीये. दोघांचा संसार अगदी सुखानं चालू आहे. यांच्या संसाराचं नेमकं गुपित काय आहे यावर उपमुख्यमंत्री Devendra fadnavis यांना एका मुलाखतीत विचारण्यात आलं होतं आणि त्यांनीही त्यावर दिलखुलासपणे याचं उत्तर दिलं होतं. संसारासाठी नक्की काय हवं, नातं कसं जपावं लागतं हे खरंच Devendra fadnavis यांच्याकडून शिकण्यासारखं आहे. फडणवीस म्हणतात की यात गुपित काहीच नाहीये. तिनं तिचं जीवन जगावं आणि मी माझं हे ठरलं होतं. ती एक स्वतंत्र व्यक्ती असून बेधडक आणि बिनधास्त मत मांडण्याचा तिला अधिकार आहे. तिची मतं मला पटत नाहीत म्हणून तिनं बोलू नये असं मी कधीही सांगणार नाही. हेच सुखी संसारासाठी महत्वाचं ठरतं.
देवेंद्र आणि अमृता यांनी नेहमीच एकमेकांना साथ दिली आहे. amruta fadnavis यांना अनेकदा ट्रोलिंग केलं जातं, मात्र ती एक स्वतंत्र व्यक्ती असून तिला जे आवडतं ते तिला करण्याचा अधिकार असल्याचं देवेंद्र यांनी नेहमीच सांगितलं आणि भक्कमपणे साथ देखील दिली. amruta fadnavis आणि एक राजकारणी असणाऱ्या देवेंद्र फडणवीसांची लव्ह स्टोरी ही फार खास आहे. या दोघांकडे एक पॉवर कपल म्हणून पाहिलं जातं. दरम्यान लग्नाच्या निर्णयापर्यंत पोहोचण्याआधी देवेंद्र आणि अमृता यांनी एकमेकांना काही अटीही घातलेल्या होत्या. फडणवीसांनी अमृतांना घातलेली अट अशी होती की मी एक रुपया पण तुला देणार नाही आणि मी तुझ्याकडून घेणार पण नाही, आयुष्यभर राजकारण करेल, नोकरी धंदा करणार नाही. तर अमृता यांची अट अशी होती की निर्व्यसनी असेल तरच लग्न करेल. देवेंद्रजींचं स्थळ माझ्या आई वडिलांना आवडलं होतं, तू तुझी नोकरी सुरू ठेव असं देवेंद्रजींनी मला सांगितलं. माझं राहणीमान आणि विचार राजकीय वातावरणाला सुटेबल नव्हतं, मात्र देवेंद्रजींना अशीच बायको हवी होती. दोघांच्याही अटी एकमेकांनी मान्य केल्या आणि आजतागायत तंतोतंत पाळल्या देखील. Maharashtra च्या राजकारणात Devendra fadnavis आणि amruta fadnavis यांच्यासारखं जोडपं क्वचितच आजपर्यंत पाहायला मिळालंय, ज्यांनी एकमेकांच्या व्यक्ती स्वातंत्र्याचा पुरेपूर आदर आणि सन्मान केलाय. नाहीतर आजपर्यंत मंत्र्याची बायको नेहमीच चार भिंतीच्या आड असं चित्र या Maharashtra नं पाहिलंय. पुरुषोत्तम खेडेकर नेमकं हेच सांगू पाहतायत. तुम्हाला यावर काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि हो, Baimanusच्या इन्स्टा आणि फेसबुक पेजला फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.